काल म्हणजेच 18 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावल्या. मोठमोठ्या नेत्यांनी आपापल्या मतदारसंघात शेवटचा डाव टाकला आणि छुपा प्रचार करायला सुरुवात केली. मात्र अशातच काल रात्री 8 वाजेच्या सुमारास मराठी माध्यमांवर एक ब्रेकिंग झळकली, ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांच्या गाडीवर हल्ल्याची. त्यानंतर राज्यभर वातावरण तापलं, राजकीय चिखलफेकीला सुरुवात झाली. सत्ताधाऱ्यांकडून आणि विरोधकांकडून आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या सुरू झाल्या. पण अशातच प्रश्न उपस्थित केला जातोय, हे नेमकं घडलं का असावं? या पाठीमागची कारणं काय असावी? या हल्ल्याचा घटनाक्रम काय होता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी अनिल देशमुखांचा बालेकिल्ला असलेल्या काटोल विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पुत्र सलील देशमुख हे निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत. मुलाच्या प्रचारासाठी गेल्या 20 ते 25 दिवसांपासून अनिल देशमुखांनी काटोल मतदारसंघ पिंजून काढलाय. अशात काल प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळं अनिल देशमुखांनी मतदारसंघाच्या उत्तरेत असणाऱ्या नरखेड गावात सभा आयोजित केली होती. त्यानुसार देशमुखांची नरखेडमध्ये सभा देखील झाली. पुढं सभा संपवून ते पुन्हा काटोलकडे येत असताना जलालखेडा काटोल मार्गावरच्या बेलफाट्याजवळ त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. हल्लेखोरांनी स्पीड ब्रेकर असल्यामुळं गाडीचा वेग कमी झाल्याचा फायदा घेत हा हल्ला केला होता. त्यामध्ये देशमुखांच्या गाडीची काच फुटली, तर ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसलेल्या अनिल देशमुखांचं डोकं देखील फुटलं. शिवाय आपण जर छायाचित्र पाहिली तर त्या ठिकाणी आपल्याला एक भला मोठा दगड येऊन आदळल्याचं दिसतंय. आता या हल्ल्यादरम्यान अनिल देशमुखांसोबत त्यांचे कार्यकर्ते देखील होते. मात्र त्यांचे कार्यकर्ते गाडीच्या खाली उतरेपर्यंत हल्लेखोर रस्त्यालगतच्या शेतातून पळून गेले होते. पुढं त्यानंतर जखमी अवस्थेत अनिल देशमुखांना एका स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या दरम्यान गाडीत बसताना अनिल देशमुखांचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. त्यात त्यांनी स्पष्टपणे हल्ला करणारे हे भाजपवाले असतील असं म्हटलंय. आता देशमुखांच्या अशा थेट आरोपानंतर भाजप देखील काही शांत बसणार नव्हतं. भाजपने आपल्या अधिकृत एक्स हँडलवरनं या संदर्भात व्हिडिओ पोस्ट केलाय, ज्यामध्ये माजी मंत्री परिणय फुकेंनी अनिल देशमुखांच्या आरोपाचं खंडन करत देशमुख यांच्या गाडीवर कुणीतरी 10 किलोचा दगड टाकलेला दिसतोय, परंतु 10 किलोचा दगड 10 फुटावरून कोणी फेकू शकत नाही. दगडफेक करताना कोणते दगड वापरतात हे सामान्य शेतकऱ्यांना माहीत आहे.
एवढा मोठा दगड पडलेला असूनही त्यांच्या गाडीच्या बोनेटवर साधा स्क्रॅच देखील आला नाहीये. काचा पूर्ण न फुटता फक्त भेगा पडल्या आहेत. या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. मात्र भाजपचा हा पावित्र्य त्यांच्यासाठी घातक ठरताना दिसतोय. या प्रकरणावरून विरोधकांनी पूर्णपणे गृहमंत्री Devendra Fadnavis आणि भाजपला घेरलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी या हल्ल्याचा निषेध करत ही अतिशय दुर्दैवी आणि संतापजनक घटना असल्याचं म्हटलंय. त्याशिवाय ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी तर याबाबत थेटपणे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना दोषी ठरवलंय. त्या व्यतिरिक्त विविध स्तरावरून देखील फडणवीसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. काही दिवसांपासूनच नागपुरात वाढणाऱ्या गुन्ह्याचं प्रमाण आणि आता थेट अनिल देशमुखांसारख्या नेत्यावर झालेला हल्ला, या सगळ्या गोष्टी कुठेतरी भाजपला आणि देवेंद्र फडणवीसांना डॅमेज करणाऱ्या दिसत आहेत, ज्यामुळे अगोदरच खिंडीत सापडलेल्या भाजप महायुतीची आणखीनच पिछेहाट झाली आहे. तर तुम्हाला देखील हेच वाटतंय का? तुमची प्रतिक्रिया काय? तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.